Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
आंबेडकरी चळवळीतला कुणीही मोठा झाला की त्याला टार्गेट करायचं हे प्लॅन त्यांचं ठरलेलं असतं. जर आपली ताकद एकत्रितरित्या जर त्यांना दाखवली नाही तर आपण ज्या पक्षात आहात, ज्या कामगार चळवळीत काम करत आहात, ज्या संघटनेत आहात, तिथे तुम्हाला 100% धोका पोहोचणार. आंबेडकरी चळवळ जरी विखुरलेली असली तरी तिची जात आपण विसरलेलो नाही आणि तो म्हणजे प्रक्षोभ लढा. त्यांच्या 7 पिढ्यांना देखील विचार करायला पाहिजे की यांच्या कॉलरला हात लावला तर पुढे काय गंभीर परिणाम होईल. की लक्षात ठेवा, जशास तसं उत्तर देण्याची ताकद आपल्यात आहे, परंतु आता दलाली बस झाली, आता थांबवा ती.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आयोजकांच्या वतीने एक विनंती आहे की जे वक्ते आहेत त्या वक्त्यांनी कृपया विषयांतर न होता फक्त महत्वाचा आजचा जो मुद्दा आहे, ज्या बैठकीसाठी आपण सर्व गट तट विसरून एकत्र आलेलो आहोत, त्या अनुषंगानेच आपल्या सूचना मांडाव्यात, आपलं मत मांडावं अशी कळकळीची विनंती आहे. थोडंसं भावनिक होण्याचा प्रश्न निश्चितच आहे, परंतु भावनिक होऊन चालणार नाही. थोडंसं प्रॅक्टिकली आणि इफेक्टिव्हली आपण बोललं पाहिजे अशी माझी आयोजकांच्या वतीने सूचना आहे. थोडक्यात मी जास्त वेळ घेणार नाही. मी भिवंडीतच काम करतो आणि किरण चन्नेसोबत मी जवळजवळ मला असं वाटतं की जेव्हापासून ते नेतृत्व खुलायला लागलं तेव्हापासूनच मी त्यांच्यासोबत आहे. प्रश्न असा आहे की आंबेडकरी चळवळीतला कुणीही मोठा झाला की त्याला टार्गेट करायचं हे प्लॅन त्यांचं ठरलेलं असतं, कारण तो मोठा झाला की त्याची डोकेदुखी त्यांना होत असते हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. मग तो वकील संघटनेचा अध्यक्ष असो, तो प्राध्यापक असो, तो एखादा मजूर असो किंवा एखादा कामगार नेता असो, कुठल्याही क्षेत्रामधला आपला माणूस मोठा झाला की त्याला कसं संपवायचं वैचारिकदृष्ट्या किंवा मग संपूर्णपणे ठारच मारायचं, हे नियोजन पूर्वीपासून होत आलेलं आहे. त्याचा इतिहास उघडण्यात अर्थ नाही. मात्र त्यापासून निश्चितचपणे आपण आजच्या या बैठकीत एक बोध घेतला पाहिजे की जर आपली ताकद एकत्रितरित्या जर त्यांना दाखवली नाही तर आपण ज्या पक्षात आहात, ज्या कामगार चळवळीत काम करत आहात, ज्या संघटनेत आहात, तिथे तुम्हाला 100% धोका पोहोचणार. आणि त्या अनुषंगानं आज आपण जे सर्व एकत्र आलेलो आहोत ते ह्यासाठी आलेलो आहोत की खबरदार जर आमच्या कुठल्याही व्यक्तीवरती जर तुम्ही हल्ला केला तर त्याचं भयंकर उत्तर आम्ही देऊ शकतो, प्रक्षोभक उत्तर आम्ही देऊ शकतो. एवढी ताकद निश्चितच आंबेडकरी जनतेत आहे. आंबेडकरी चळवळ जरी विखुरलेली असली तरी तिची जात आपण विसरलेलो नाही आणि तो म्हणजे प्रक्षोभ लढा. आणि माझी विनंती असेल की या अनुषंगानं जी काही वैचारिक आज धूळमेळ होईल की जे काही निघेल त्यातनं एक मात्र निश्चित आहे, जशी आपल्या मुंबईच्या कार्यकर्त्यांनी एक सूचना दिली, हा प्रक्षोभक मोर्चा झाला पाहिजे, हा भयंकर असा मोर्चा झाला पाहिजे आणि याच्यातल्या घोषणा देखील अशा झाल्या पाहिजेत की त्यांच्या 7 पिढ्यांना देखील विचार करायला पाहिजे की यांच्या कॉलरला हात लावला तर पुढे काय गंभीर परिणाम होतो. मी तरुणांना आव्हान करेल की लक्षात ठेवा, जशास तसं उत्तर देण्याची ताकद आपल्यात आहे, परंतु आता दलाली बस झाली, आता थांबवा ती. थोडंसं वाईट वाटेल परंतु दलाली थांबली पाहिजे, कारण की दलाली करून पोट नाही भरणार, तुमच्या पिढ्या नाही घडणार, तर आंबेडकरी विचार जिवंत ठेवून एकत्रितरित्या तुमच्या पिढ्या जगणार आहेत. येणाऱ्या पिढ्यांचा विचार करा आणि या माध्यमातून एक प्रक्षोभक मोर्चा आणि एक एकत्रित संघटन निर्माण झालं पाहिजे आणि ते कायमस्वरूपी असलं पाहिजे, असं माझं इथे मत आहे. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.